मी अर्थ शोधायला लागलो. आज पैसा नव्हता आमच्याकडे, आमच्याकडे जमीन नव्हती, मोजायला काहीतरी पाहिजे ना. आमच्याकडे काहीच नव्हतं. गावाला मला काय नव्हतं, काहीच मोजायला नव्हतं. गोविंद प्रभू रुद्रपूरला दलितांच्या घरामध्ये गेले, ते उतरंडी उतरायला लागले, बघायला लागले. आजूबाजूला असले ते दलित म्हणले, प्रभू काय आहे तुझ्याकडे? रिकाम आहे, सगळं रिकाम आहे, मोजायलाच काही नाही. इतके आम्ही गरीब आणि दरिद्र होतो. आज आकाश मोजते तुझ्यामुळे. आकाश मोजी किती गोड आहे. आकाश मोजितो आम्ही भीमा तुझ्यामुळे, संकट झेलितो आम्ही, संकट झेलितो आम्ही भीमा तुझ्यामुळे. हाकलून द्यायचे लोक, उष्ट खाऊ घालायचे, उष्ट खायचं, गावाच्या बाहेर जायचं, मेले ओरडायची, धाकायचं तो आम्हाला काही बोलता येत नव्हतं. आता संकट झेलतोय आम्ही भीमा तुझ्यामुळे, संकट झेलतो. बंदूक नको आम्हाला, अनुभव तो नको रे. लढायचं आहे बघा, पण मला बंदुकीची गरज नाही, काही अनुभव काही लागत नाही मला. शब्दाने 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 मारितो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आज दलित साहित्य बघा तुम्ही, केवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. चक्रधर स्वामींचा सूत्र आहे, शब्दी सामर्थ्य अति. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, आम्हा घरी झाला शब्दांचे जे रत्न आहे. शब्द का नाही हो, शब्द सगळंच आहे, शब्दामध्ये सामर्थ्य आहे. म्हणजे शब्दाने मारितो आम्ही भीमा तुझ्यामुळे. शिरकापले तरी वंदन तथागताला, शिरकापले तरी वंदन तथागताला, येथेची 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 वाकतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, आकाश मोजितो आम्ही. काय वर्णन केलंय फुल्याचा कोण गायक आहे, तिने ते गायलेलं आहे. मला चांगलं वाटलं, मी काय करू, चांगलं वाटलं, हे हिंमत देणारं वाटलं, तुम्हाला मार्गदर्शन करणारं वाटलं हे गीत. तुम्ही तुमचं वर्णन करा ना, कुणावर श्रद्धा आहे त्याचं असं वर्णन करा ना, तुम्ही वर्णन करा. तो मनाचा मोकळेपणा ठेवा ना तुमच्यामध्ये. भगवान चक्रधर स्वामींनी माणसाला महात्मा म्हटलेलं आहे, बिना कपड्याचं. तुम्ही महात्मा की का ती क्षमता तुमच्यामध्ये म्हणून महात्मा म्हटलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी श्रोत्यांसोबत संवाद साधत असताना तुम्ही महेशाची मूर्ती म्हटलेलं आहे, म्हणा ना, कौतुक करा ना दुसऱ्याचं.
एवढं मोठं मन होण्यासाठी तुमच्यामध्ये स्नेह असावा लागतो. स्नेह असला तर तुम्ही फसायला नाही, स्नेह संपला तर तुम्ही कसाही बनता.